हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात सर्वजण? Shri Swami Samarth. Good morning. Good morning म्हणता येणार नाही, कारण की आता वाजलेत 12 आणि आज संडे असल्यामुळं थोडं लेट उठायला झालं. त्यामुळे आत्ता माझी आंघोळ झाली, कुकाची आंघोळ झालेली आहे. हे बघा, कुका तयार आहे आवरून, हो की नाही? कुकाची तब्येत थोडी बिघडली. देते थांब. कुकाची तब्येत थोडी बिघडली, कुकीला झाली सर्दी, त्यामुळे कुकाला काही सुद्धा खायला जाईना झाले आज, आहे ना? हा, ठेव देते ते. अजून कामाचा तर काही पत्ता नाही आहे, कपडे भांडेच झालेत फक्त आणि स्वयंपाक राहिला आहे. म्हणलं आज संडे आहे, काहीतरी बाहेरून मागूया, नाही तर बाहेर तरी खायला जाऊया. आता बघू काय होते दोन्हीपैकी. मग म्हणलं आता कबड आवरून घ्यावं, कारण कपाटाची हालत बघा कशी झाली माझी. हे बघा. काय घ्यायला गेलं ना डायरेक्ट खालीच पडतं ते आणि कुठलं काही भेटत पण नाही. पण हे 4 दिवसच राहतं जरी व्यवस्थित केलं तरी, नंतर ते ते आहे तसंच राहतं, म्हणजे आहे तसंच होतं. एक घ्यायला गेलं की नाही विस्कटतं सगळं आणि चारी म्हणजे <laughs> सगळे कपडे परत उलटा पालट होऊन जाते. इकडचं पण कपाट बघा, सरक कुका जरा. इकडचं पण तसंच झाले. तरी हे पाऊच असल्यामुळे याच्यातले काय म्हणजे आहे असे राहतात तरी खाली. त्यामुळे मी आणखीन आता पाऊच मागवणारच आहे आणि ते बरं पडतं, म्हणजे त्यात राहून जातात तरी कपडे. आणि <laughs> ते सगळं भरले म्हणून आतमध्ये माझं इथं भांडे कमी आहेत, त्यामुळे भांडे ह्या रॅकमध्ये एवढे बसलेत. इकडे बघा, इथे सुद्धा कपडे <laughs> असं करून टाकले. हा असा गबाळ आहे, त्यामुळे आज म्हणलं हे सगळं आवरून घ्यावं आणि इथं मी कर्टनच लावून टाकते डायरेक्ट. होय ना कुका? खा पटपट ते जरा.
सगळं आवरायच्या आधी म्हटलं पहिला केस सुकवून घेऊयात, आता त्याने तसंच राहून जाईल, कारण सर्दी झाली की लवकर हटत नाही माझी एकतर. म्हणून म्हणलं पहिला केस सुकवून घ्यावेत आणि मग कामाला लागावं. केस वगैरे माझे सुकवून झाले आणि कुकीला पण खाऊ चारला तिचं थोडं करून. आणि मग म्हणलं आता पटपट आवरून घ्यावं आतल्या रूममधलं पहिला, कारण तेच खूप खराब दिसतंय, कबडमधलं कोण बघायला तरी जात नाही. म्हणलं हे पहिला आवरून घेऊया पटपट.
म्हणून हे आवरायला आले, तोपर्यंत माझ्या लक्षात आलं की अरे बापरे, घरातलं तर सामान सगळं संपलं आहे. सो किराणा तर भरायलाच हवा. त्यामुळं मग म्हणलं पहिला किराणा भरून घेऊया आणि मग हे काम आल्यानंतर करून घेऊया. मग म्हणलं पहिला किराणा आणायला जाऊ. खूप उशीर पण झालेला आणि काही खाल्लं पण नव्हतं, त्यामुळे म्हणलं बनाना खाऊन घेऊयात <laughs> म्हणून ते खायला घेतलं. आणि तेवढ्यात माझा नख तुटला. बापरे, मला नखे तुटलं की खूप जीवाला लागतं, कारण आपण वाढवायला किती मेहनत घेतो ना, आणि तुटतं असं की एक जरा काय लागलं की तुटून जातं लगेच. पाण्यातून काम करून आल्यावर तर लगेच तुटतातच नखे.
आता आम्ही रेडी झालो, मी पण चेंज करून घेतलं. म्हणलं की पहिलं आता डीमार्टला जाऊन येऊया आणि जेवणाची पण वेळ झालेलीच आहे, तर पहिला जेवूया, मग डीमार्टचं सामान भरूया आणि मग घरातलं काय आहे ते आवरूया. त्यामुळे ते आता बघू कधी वेळ मिळेल, आता सध्या तरी होल्डवर आहे ते. हा ना कुकी? बोला खाऊया आपण काहीतरी. कुकीला काही जातच नाही आहे, बघू आता काय खाते कुकी. आता आम्ही निघालो डीमार्टला, फिरायला नाही. पाऊस आला कुका, शेळी आल्या शेळी. चला
चला तुम्ही चला, ते बघा तुमचे पाहुणे आले, दाखवा की लोकांना पाहुणे.
अरे वय की सासरवाडी.
चला आता आम्ही निघतो. कुकाला नेहमी पाठीमागे बसायला आवडतं, त्यामुळे पहिला पाठीमागे बसायला जाते. मी पण बसून घेतलं. चलो अब डीमार्ट चले.
चीसा चीसा तू बोलते का मी एकटाच बोलतो का?
तू का सॉन्ग बोल.
बादल बरसा बी सोनी.
ड्रायव्हर लय हळू गाडी चालवतोय आमचा.
हा तोड तुझं ड्रायव्हर लय हळू गाडी चालवते.
त्यामुळं आणि ड्रायव्हरला यायला वेळ झाल्यामुळेच एवढा वेळ झालाय. आता जेवायला सुद्धा पोटात कावळे ओरडा लागल्यात माझ्या, एवढे भूक लागले मला.
ड्रायव्हरला यायला फोन लावला नाही. कावळ्यांना काय काम आहे काय? काम नाही करत नाही.
होय तर. या इथला सुविचार वाचायचा होता मला.
सगळं असं विचारत आहे.
छान असते ना. काय घ्यायचं डीमार्ट मधून?
बघ मेंटल हॉस्पिटलला जाण्यासाठी इकडनं टर्न घ्यायचं असते काय?
काय?
मेंटल हॉस्पिटल तुला सोडायचं ना तिथे.
आणि जेवण? मेंटल कोण आहे बघा.
मेंटल हॉस्पिटल जवळ आलं की अशी गाडी ओढली जाते.
स्वतःला मेंटल हॉस्पिटल मधून आणले आम्ही, सांभाळतोय तेच बघायला ये.
अजून डीमार्टला जायचंय. कधी बाजार भरायचा बघ सगळा.
मला दोन टॉप घ्यायचे.
काय, डीमार्टला बाजार घ्यायचा म्हणून आलोय आपण. कळलं का?
बाजार कॅन्सल करूया, त्यात काय एवढं? हे बघ शेळकी आहे ना.
हं, खायचं काय मग?
काय खायचं म्हणजे बाहेर खायचं.
टॉप खाऊया तुझे. आणि ते कपाट भरून माझा आशीर्वाद घेतात बघ. मी कपाट उघडल्यावर सगळ्या साड्या तुझा, तू तर नाही घेत, पण तुझ्या साड्या घेतात बघ. माझा आशीर्वाद त्याचं काय, कपाट भरून उरून उरून बाहेर यायला लागले.
त्याच्या डबल टेबल होते, तुला काय प्रॉब्लेम आहे? मी घ्यायला लागले.
ठेवणार कुठं? ठेवणार कुठं म्हणतोय मी तुला?
कुठं पण ठेव.
जागा नाही घरात आमच्या.
ए, आमच्या कुठला जातोच. तुला आत्ता बाहेर काढलं तर जाशील.
कुठं जाऊ मी? घर तुझ्या नावावर आहे काय?
घर कुणा नावावर माहित नाही काय?
तरी पण मी भाडं देते ना.
तुला बा देतो.
पप्पा पप्पा मला सांगितले नाही भाडं देतात म्हणून, डबल डबल भाडं देते बघ आपण.
विचारून ये तुझं.
काय खाणार आहे ते आपलं रेग्युलर.
आता इथून पहिला जेवण घेतो आम्ही आणि मग मम्मीकडे.
काय आणलं कोका? तर आम्ही जेवण पार्सलच घेतलं आता.
हां, कारण घरी खूप काम होतं, लोड असल्यामुळे आम्ही पार्सल जेवण घेतलंय. सो
एक दिवस पण आराम नको काय?
कुणाला?
जेवणाला घरी बनवायचं एवढंच आहे तर स्वतः बनवायचं ना. चाय सोडून काय येतंय का बनवायला?
येते की. मॅगी बनवतात ते मग.
तेच करून खात जा की मग, कशाला जेवण बनवायला लावायचं?
पौष्टिक नसते ना म्हणून.
आपण असलीच बॅग घेतलं ना, हे रोडवर बसलं.
होय, होय. हो.
पार्सल म्हणजे तुम्ही म्हणाल मी डीमार्टला आम्ही चाललेलो आणि जेवण पार्सल घेऊन कुठं, तर इथं आता मम्मीच्या इथं बसून पहिला जेवणार आम्ही आणि मग मम्मी आणि आम्ही सगळे मिळून डीमार्टला जाणार.
हो, आणि फक्त बाजारात घेणार, बाकी काय घेणार नाही.
ते तिथं गेल्यावर ठरवू ना.
कारण तू घरातून बाहेर पडताना सांगितलेले की बाजार घ्यायचा.
डीमार्टला नाव असतं कशासाठी? बाजार म्हणूनच. पण तिथं त्यांनी ठेवले वेगवेगळं, ते आपल्याला आवडेल ते घ्यायचं.
बाजारात फक्त शेंगदाणा, गहू, तांदूळ वगैरेच येते बाजारात. घरचा बाजारमध्ये कधी कपडे, ते शूज आणि हे येते.
पण डीमार्टमध्ये चाललोय आपण आणि डीमार्टमध्ये वरच्या फ्लोअरला कपडेच आहेत, तर आपण सगळं फिरून कपडे, चप्पल हे घेतोच ना.
नाही नाही नाही, तू बाजार घ्यायला चालली म्हणली.
दर महिन्याला जर सामान लागतं घरचं तर ते पण लागतंच ना.
दर महिन्याला कोण चप्पल घेते?
मी.
एक चप्पल 4 महिने घालायला लागलोय मी.
तू ते तुझी पर्सनॅलिटी.
पर्सनॅलिटी नाही, खराब झाल्यावरच दुसरं घ्यायचं ना. का आधीच घ्यायचं?
ते मला सवय आहे ना, मी आधीच घेते सगळं.
काय
पुढं जाऊन मला जास्त त्रास नको व्हायला की अरे.
कोणाच्याही महिन्याच्या बाजारात <laughs> मला नाही वाटत कपडे आणि चप्पल असतात.
असतात, माझ्या असतं ना. तर आता आलो आम्ही मम्मीच्या घरी.
चला उतरा. आलोय आम्ही हिच्या हॉस्पिटलमध्ये, <laughs> मेंटल हॉस्पिटल. चला.
आणि ह्याला आम्ही ऑलरेडी आणले मेंटल हॉस्पिटलमधून. कोणी नव्हतं हो ह्याला, आम्ही म्हणून सांभाळतो.
आणि आम्ही मम्मीच्या इथं आलो तेव्हा त्यांनी म्हणजे ते सगळेसुद्धा जेवायलाच बसलेले, नाहीतर आम्हाला वाटलं आम्हाला उशीर झाला. मग मम्मी पण म्हणली की कशाला जेवण आणलं की इथं जेवण होतं, आणि तसंच झालं, जेवण तिथे भरपूर होतं आणि आम्ही उगीच घेतलं. वाव, मम्मीने माझी फेवरेट कढी केलेली. मला कढी खूप आवडते. आम्ही बसलो जेवायला. खरं तर आम्ही आणलेलं मी तर खाल्लंच नाही. कुकीने थोडा राईस खाल्ला बाहेरचा व्हेज पुलाव. आणि या जेवायला मग जेवून मग निघतो आम्ही डीमार्टला.
आजचा दिवस कसा गेला, कारण की आम्ही जेवून झाल्यावर थोडा वेळ झोपून मग डीमार्टला जायचं म्हणलं, पण परत म्हणलं की थोडं शूट करून घेऊया. मग थोडं शूट सुरू केलं, तेवढ्यात पाऊस आला. पाऊस इतका मोठा होता, एक तासभर पाऊसच होता आज. मग नंतर पावसामुळे आमचं डीमार्टला जायचं पण राहून गेलं, कारण परत मेडिकलला जायचं होतं. मग तिकडे उशीर नको व्हायला म्हणून मग आम्ही डीमार्टचं प्लॅनिंग कॅन्सल केलं आणि उद्या जायचं म्हणलं आणि तसंच घरी निघून आलो. आजचा दिवस असा गेला आहे आमचा, बोरिंग.
सो आता मी रोज वॉटर लावते चेहऱ्याला, सकाळचा सनस्क्रीन वगैरे रिमूव्ह करायला, कारण की मी डेली रोज वॉटर यूज करते रात्री झोपताना आणि म्हणजे त्याने खूप स्किनला फरक पडतो. भूक तर नव्हतीच, कारण दुपारी फुल जेवलेले मी, भूक नव्हती, त्यामुळे म्हटलं तसंच झोपावं आता. आणि उशीर पण झालेला. त्यात आजचा दिवस असा गेलेला ना, माझा पूर्ण मूड गेलेला. स्किनची काळजी तर घेतली रोज वॉटर लावून, पण रोज रात्री झोपताना लिप बाम पण लावलंच पाहिजे. मी तर रोज लावते, त्याने ओठ खूप असे म्हणजे सॉफ्ट राहतात सकाळी उठल्यावर.
तर गाईस, असा होता माझा आजचा दिवस. म्हणजे आजच्या दिवसात माझं एकही काम झालेलं नाही, पण जाऊ दे, आज नाही झालं ते उद्या होईल. म्हणजे बऱ्याचदा असं होतं ना सगळ्यांसोबत की जे ठरवले तसं काही होतच नाही. असं तुमच्यासोबत पण झालंच असेल. तर जाऊ दे, उद्या होईलच नक्की. <laughs> उद्या नक्की ठरवून जायलाच पाहिजे. तर आजच्या ब्लॉगमध्ये एवढंच. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी आपली काळजी घ्या. बाय, गुड नाईट. आणि त्याआधी माझ्या चॅनलला प्लीज सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि असंच तुमचा सपोर्ट आणि तुमचं प्रेम माझ्यावर राहू दे. चलो बाय, गुड नाईट, शुभरात्री.